नमस्कार शेतकरी मित्रांनो, पुन्हा एकदा आपलं सहर्ष स्वागत आहे आपल्या Mr. Akshay Todkar YouTube चॅनलवर. तर मित्रांनो बघू शकताय, आज रोजी 5 एप्रिल 2025 रोजी आपल्या ह्या तैवान पिंक पेरूचं लोडिंग चालू आहे आणि आपल्याला आज रोजी 1500 रोपं आपल्याला लोडिंग करायचे आहेत कराडसाठी. आपले वसंतगडचे माजी सरपंच निंबाळकर साहेब यांच्यासाठी आता आपण हे आज लोडिंग करत आहोत. आता सकाळी त्यांचं आपण बुकिंग घेतलेलं आहे आणि त्यानंतर आता हे दुपारी आपण लंच ब्रेकनंतर गाडी भरण्याचं नियोजन घेतलेलं आहे. तर आता मित्रांनो, आपली जी नर्सरी आहे ती कोल्हापूर जिल्ह्यातील शाहू तालुक्यात मलकापूर या गावी 35 एकरामध्ये सर्वात जुनी, सर्वात मोठी अशी महाराष्ट्रातली एकमेव नर्सरी आहे आणि आपल्याकडं सर्व प्रकारची फळझाडं, फुलझाडं, शोची, जंगली, आयुर्वेदिक, मसाल्याची इत्यादी सर्व प्रकारची 1500हून अधिक व्हरायटीचे प्लांट्स मिळतात. आणि नुसतं रोपं नाही तर त्याबरोबर घरपोच सेवा असेल, फ्री सल्ला मार्गदर्शन असेल, हे सर्व आपल्याला आपल्या नर्सरीकडून मिळत असते. आणि आपल्या ह्या चॅनेलवर भरपूर सारे व्हिडिओ आहेत, माहितीपर व्हिडिओ असतील किंवा लोडिंग अनलोडिंग असेल, ग्राफ्टिंग असेल, छाटणी फवारणीचं शेड्यूल असेल इत्यादी बऱ्याच गोष्टींचे व्हिडिओ जे आहेत ते आपल्या ह्या चॅनेलवर मित्रांनो अवेलेबल आहेत. त्यामुळं हा व्हिडिओ आवडला तर हा व्हिडिओ तर लाईक कराच, त्याबरोबर इतरांबरोबर शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, जेणेकरून आपल्याला असे जे डेली व्हिडिओ जे आहेत ते आपल्याला सर्व पाहायला मिळतात. आणि कोणत्या प्रकारचं प्लांटेशन करायचं असेल तर दिलेल्या नंबरवर संपर्क करा, जेणेकरून आपला सर्व माहिती मिळेल आणि आपला प्लॉट्स डेव्हलप व्हायला मदत होईल. तर आता मित्रांनो बघू शकतो, आता आपलं हे जे लोडिंग चालू आहे, इकडं आत्ता ट्रान्सपोर्टची आपली गाडी लागलेली आहे आणि आता इथून सिलेक्टेड, आता आपल्या नर्सरीचं एक वैशिष्ट्य आहे सगळ्यात महत्त्वाचं की आपण सिलेक्टेड रोपं देतो मित्रांनो. बघू शकतोय अशा पद्धतीनं जी रोपं चांगल्या क्वालिटीची वाढलेली आहेत. आता जवळजवळ हा बघितला आपण तर 5 ते 5,500 पेरू आहे आपल्याकडे सगळा आत्ता, म्हणजे ह्या लॉटला. तर बघू शकतोय आपण की अशा पद्धतीनं त्यातलीही 1500 रोपं आपण अशी ही सिलेक्टेड देतोय आणि मोजून सिलेक्टेड रोपं. आणि बघू शकतो की तैवान पिंक म्हटलं तर फ्लावरिंग फ्रुटिंग स्टेजमधली झाडं आहेत आणि ही रोपं लावल्यानंतर आपल्याला 6 ते 8 महिन्यामध्येच उत्पादन याचं धरता येते. तर अशा पद्धतीनं आता हे लोडिंग चालू आहे वसंतगड कराडसाठी, जिल्हा सातारा, माजी सरपंच निंबाळकर साहेब यांच्यासाठी. तर मित्रांनो, कोणत्या प्रकारचं प्लांटेशन करायचं असू द्या, दिलेल्या नंबरवर एक वेळ संपर्क करा आणि आपल्या नर्सरीला व्हिजिट करा. येत असताना अपॉइंटमेंट घेऊन या, जेणेकरून भेट होते, सविस्तर माहिती मिळते. तर मित्रांनो भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत पाहत राहा आपला चॅनल Mr. Akshay Todkar. धन्यवाद. आपला दिवस शुभ असो.